आईकडे माझ्या आत्तेबहिणीच्या लग्नाला गेली होती, तर गावाला गेली होती. तर चला म्हटलं आपल्याकडलं तूप संपलेलं आहे तर तूप घेऊन यायचं. तर छान मस्त तूप आणलेलं आहे. आता याला स धुवून घ्यायचं आहे, पाण्यातून काढून घ्यायचं आहे. हा लोणीचं आहे, कच्चं तूप आहे. आणि आता बघूयात तूप कसं करतात ते. आता याला धुवून घेतलेलं आहे, गॅस पेटून द्यायची आणि कमी आचेवर याला वितळेपर्यंत ठेवायचं, वितळू द्यायचं. आणि वीस पंचवीस मिनिट तर सहज लागतात, वीस मिनिट. आणि जोपर्यंत असं वितळ, आता वितळलेलं आहेत आणि जोपर्यंत तेलाच्या फॉर्ममध्ये नाही येत, ऑइल ऑइल नाही बनत, तोपर्यंत असंच कमी आचेवर होऊ द्यायचं. आता थोडं थोडं ऑइल बनत आहे, म्हणजे तेल बनत आहे तुपाचं. तूप बघा आता तेल झालेलं आहे आपलं तुपाचं. आता आपलं तूप छान मस्त करून झालेलं आहे, याला गाळून घ्यायचं. तुम्हा तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त.